देशभरात लोकशाहीचा उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. आज देशातील बारा राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात दुसऱ्या टप्प्याचे मतदान पार पडले. आज हिवरा आश्रम येथे सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करून आपला हक्क बजावला. हिवरा आश्रम येथे एकसष्ट टक्के मतदान पार पडले. दरम्यान शुक्रवारी सकाळी सात वाजता दुसऱ्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात झाली. दुसऱ्या टप्प्यात एकूण बारा राज्यातील मिळून अठ्ठ्याऐंशी लोकसभा मतदारसंघात मतदान पार पडले. महत्त्वाचे म्हणजे उन्हाचा पारा बघता अनेक ठिकाणी मतदानाची वेळ सायंकाळी सहापर्यंत वाढवण्यात आली. मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. प्रत्येकाने मतदान केलेच पाहिजे. मतदानाच्या माध्यमातून लोकशाहीचे हात बळकट होतात. लोकसभेचे दुसऱ्या टप्प्याचे मतदान शुक्रवारी सव्वीस एप्रिल रोजी पार पडले. हिवरा आश्रम येथे सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी स्त्री, पुरुष, ज्येष्ठांनी रांगा लावल्याचे चित्र दिसून आले.